मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आलेलो आहे बहिरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे भैरवनाथ महाराजांचा उत्सव नऊ फेब्रुवारी आणि दहा फेब्रुवारीला भव्य बैलगाडा शर्यत बहिरवाडी घाटात होणार आहे. आज अ, यात्रा कमिटी सगळी घाटामध्ये उपस्थित आहे. आज सभापती साहेब पण आलेले. सभापती साहेब नमस्कार.
नमस्ते.
कशा प्रकारे एक नियोजन बहिरवाडी गावचं सांगत आहे आम्हाला थोडं.
खरं तर बैलगाड्यांची बंदी उठल्यापासून बहिरवाडीमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावरच्या निमंत्रित यात्रा सुरू केल्या आणि गेले तीन वर्ष सुंदर प्रकारचं नियोजन, नवीन घाट केल्यानंतर काटा नियोजन म्हणून बहिरवाडीचा घाट या भागामध्ये प्रसिद्ध आहे. याही वर्षी निमंत्रिताऐवजी ओपनच्या स्पर्धा आहेत. दोन दिवस बैलगाडा शर्यत आहे. उत्कृष्ट प्रकारचं नियोजन आहे. आपण बघू शकता की घाटाचं काम आता पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आळं वाढवावं असं बऱ्याच बैलगाडा मालकांची मागणी होती. यावर्षी आळ्याचं देखील काम केलं, आळं देखील वाढवलं आहे. आणि विशेषतः या घाटाचं एक वैशिष्ट्य आहे की बैलांना अनेक घाटांमध्ये आपण बघतो की कुठंतरी मंडप बांधावा लागतो सावली करता किंवा उन्हात उभं राहावं लागतं. परंतु आपण पाठीमागे बघू शकता मोठी चिकूची बाग आहे, तिथं दिवसभर नंबरला आलेले बैल त्या ठिकाणी सावलीमध्ये बांधले जाऊ शकतात. नियोजन आमचं अत्यंत काटा पद्धतीने आहे, कोणावरही अन्याय होणार नाही अशा प्रकारचं नियोजन गावकऱ्यांनी त्या ठिकाणी केलंय. चांगल्या प्रकारची बक्षिसं या ठिकाणी ठेवली आहे आणि जिल्ह्यातून अनेक नामवंत बैलगाडा मालक या ठिकाणी नऊ आणि दहा तारखेला येणार आहेत.
बंदीनंतर ना पहिलाच घाट अ, चांगला वाजला होता आपला.
त्यावेळेस अ, निमंत्रित बैलगाडा शर्यत होती, टॉपचे गाडा मालक होते त्यावेळेस, तर ते नियोजन कसं होतं एक तुमचं?
बंदीनंतरनं पहिल्यांदा चांगल्या प्रकारचं नियोजन आणि मोठं बक्षीस, आम्हाला आठवतं तसं ट्रॅक्टर बक्षीस आम्ही ठेवलं होतं. बहिरवाडी गाव म्हटलं तर अतिशय छोटं गाव आहे, परंतु बैलगाडा मालकांच्या भावना लक्षात घेऊन यात्रेचा भैरवनाथ महाराजांच्या उत्सवाच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणाचं नियोजन त्यावेळेस केलं होतं. परंतु त्या घाटाची आठवण, त्या पहिल्या वर्षाची आठवण आजही अनेक बैलगाडा मालक काढतात आणि तशाच प्रकारचं नियोजन दरवर्षी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण त्या वर्षी जिल्ह्यातून नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातून देखील, अगदी नगर बिगर साईडनी देखील, नाशिक, मुंबई अनेक परिसरातून चांगले बैलगाडा मालक त्यावर्षी आले होते. आणि तशा प्रकारच्या नियोजनामुळं आमचा घाट तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये बहिरवाडीचा घाट हा निश्चितपणे गाजलाय. त्याचं नाव असंच टिकावं याची काळजी सर्व बैलगाडा मालक, यात्रा कमिटी, संयोजक मंडळी घेते.
आता कित किती वर्ष अ, यात्रा भरते, म्हणजे आपली भैरवनाथ महाराजांचा जो उत्सव आहे, गावची यात्रा असती, तर किती वर्ष हा परंपरा चालू आहे आपली आता?
गावची यात्रा तशी बरेच वर्ष, आता त्याला स्पेसिफिक आकडा असं सांगता येणार नाही, पण अगदी दोन चार पिढ्यांपासून तरी जसं आम आमच्या जे जी लोक आहेत त्यांना जसं कळतं तसं पूर्वीपासून यात्रा भरायची. पण जुन्या काळचे बैलगाडा शर्यतींचं स्वरूप हे वेगळं होतं. त्यावेळेसची बक्षिसं किंवा घाटातलं नियोजन, आता टेक्नॉलॉजीचा वापर होतो, सोशल मीडियाचा वापर होतो. जुना घाट होता तो पलीकडे होता, तो छोटा होता. आता घाटाची रुंदी, लांबी, घाटाला असलेला टपरा, साईडच्या बांधणी, चांगल्या प्रकारचं नियोजन, स्टेज, मंडपची व्यवस्था, सावलीची व्यवस्था, जसजसा काळ बदलत गेला तस तसं याची व्यवस्था बदलत गेली, बैलगाडा मालक बदलत गेले. पूर्वीची परिस्थिती आपण पाहिली तर घरटी प्रत्येकाकडे बैल असायचा, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. आता अनेक नामवंत बैलगाडा मालक या क्षेत्रामध्ये आहेत, त्यामुळं त्या काळाची आणि या काळाची तुलना होणार नाही. परंतु पारंपरिक देवाची यात्रा साजरी होती, तिला एक मोठ्या प्रमाणाचं स्वरूप बहिरवाडीची सर्व ग्रामस्थ देण्याचा प्रयत्न करतात.
आता येणारे गाडा मालक अ, त्यांसाठी तुमचं काय आव्हान राहील?
गाडा मालकांसाठी आमचं एकच आव्हान राहील की आता अतोनात प्रयत्नांनंतर अनेक बैलगाडा मालक, अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांनंतर बंदी ही उठवली गेली आहे आणि ही बंदी पुन्हा बैलगाडा मालकांवर येऊ नये अशा प्रकारची काळजी प्रत्येक गाडा मालकाने घ्यावी. त्याबरोबर विशेषतः आम्ही तरुण पिढीला आवाहन करेल की आपण अलीकडे पाहतो की तरुण पिढी ही पुन्हा एकदा बैलगाड्यामागे फार मोठ्या प्रमाणात धावताना आपल्याला दिसते. परंतु तरुणांनी उद्योग व्यवसाय सांभाळून बैलगाडा क्षेत्रामध्ये आपलं पाऊल ठेवलं पाहिजे. फक्त गावची यात्रा किंबहुना आपला स्वतःचा उत्सव असेल तरच त्या ठिकाणी आपण वेळ दिला पाहिजे. परंतु दररोज उठलं सुटलं आपण प्रत्येक जर घाटात जाणार असेल तर आम्हाला देखील कधीतरी चिंता होती की आजच्या या पिढीचं नक्की काय होणार. आणि माझं या निमित्तानं तरुण पिढीला विशेष आव्हान आहे की अनेक घाटांमध्ये आपण बघतो शेतकऱ्यांचं आर्थिक चलन हे मोठ्या प्रमाणात फिरू लागलं. कारण एखाद्या बैलगाडा घाटात हजारो व्यावसायिक असतात, मग कोणी हॉटेलवाला असेल, वडापाववाला असेल, कोणी पाण्याची बाटली विकणारा असेल.
त्या माध्यमातून व्यवसायातनं आपण जर घाटात वेळ घालवणार असाल तर एखादा व्यवसाय तिथं ठेवा, त्या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्हालाही दोन रुपये सुटतील. अशा प्रकारचं नियोजन विशेषतः आजच्या या पिढीने किंवा शेतकरी वर्गाने केलं पाहिजे. म्हणजे खेळही जपला जाईल, तुमची रोजीरोटी देखील त्या माध्यमातून चालेल, तुमच्याही कुटुंबाला उत्पन्न मिळेल. अशा प्रकारचं आवाहन मी स- सर्व बैलगाडा मालकांना आणि तरुणांना करू इच्छितो.
सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
भैरवनाथ महाराजांची यात्रा बहिरवाडी, आता यात्रेचं स्वरूप अ, खूप चांगलं आहे. एक अ, बक्षिसांचं कशा प्रकारे स्वरूप सांगत आहे आम्हाला?
बक्षीस स्वरूप सांगायचं झालं तर भैरवनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त गेले तीन चार वर्षापासून बहिरवाडी गावामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणे बैलगाडीच्या शर्यती सुरू केलेल्या आहेत. सभापती साहेबांनी तीन वर्षापूर्वी या बैलगाड्या घाटाचं चांगलं असं काम केलं आणि त्या वर्षापासून खऱ्या अर्थाने चांगल्या शर्यती त्या बहिरवाडी गावामध्ये सुरू झालेल्या आहेत. पूर्वी जर पाहिलं तर आमचे छोटंसं गाव असल्यामुळं चार पाच वर्षाच्या पाठीमागं पन्नास साठ शंभर गाडी येत होते, पण आता जवळजवळ ते गाडी तीनशेच्या पुढं गाडी या ठिकाणी आमच्या गावामध्ये येतात आणि चांगलं स्वरूप या यात्रेला या बैलगाड्यांमुळे सुरू झालेलं आहे. आणि या बक्षिसाचं स्वरूप जर पाहिलं तर एक नंबरसाठी एक लाख रुपये, दोन नंबरसाठी पंच्याहत्तर हजार रुपये आणि तीन नंबरसाठी एकावन्न हजार रुपये असे या बक्षिसाचं स्वरूप आहे. आणि फायनलसाठी चार टू व्हीलर आणि दोन या ठिकाणी फ्रीज आहेत, दोन एल सी डी आहेत, त्यानंतर दोन कूलर आहेत, दोन टेबल फॅन आहेत, अशा प्रकारचं स्वरूप आहे. आणि घाटाच्या राजासाठी दोन्ही दिवसासाठी बावीस हजार रुपये आहेत. अशा प्रकारे चांगलं असं छोट्याशा गावामध्ये गावामध्ये छोट्याशा गावामध्ये चांगलं असं बक्षिसाचं स्वरूप या सर्व ग्रामस्थांच्या याने ठेवलेलं आहे.
येणार आहे प्रेक्षकांसाठी काय तुम्ही आवाहन करता?
येणाऱ्या प्रेक्षकांसाठी आम्ही एक आवाहन करू शकतो की छोट्याशा गावामध्ये, गाव जरी छोटंसं असलं पण आम्ही चांगलं असं त्याला स्वरूप दिलेलं आहे. जागा चांगली आहे, घाट चांगला आहे, आमचे ग्रामस्थ चांगले आहेत. आम्ही जे आम्ही पारंपरिक पद्धतीने ह्या जे बैलगाडा घाट आहे तोही सगळ्या ठिकाणी चालू ठेवलेला आहे. पण वास्तविक जर पाहिलं तर लोक पण चांगले आहेत आणि ग्रामस्थ पण चांगले आहेत. लोकांनी गाडी गाडी मालकांनी सुद्धा चांगली साथ दिली तर आमचे ग्रामस्थ सुद्धा त्यांना चांगला चांगली साथ देऊ आणि शौकीनांना सुद्धा चांगली साथ देऊ आम्ही सगळे ग्रामस्थ.
वैभव शेठ नमस्कार.
नमस्ते.
आता भैरवनाथ महाराजांची यात्रा तर अ, पहिले किती गाडा मालकांना तुम्ही प्राधान्य दिलेले आता इथे?
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने दिलेल्या नियमाटीनुसारच गाडी पळवली जातील. पहिले आपण तीनशे गाड्यांना प्राधान्य दिलेलं आहे आणि आपण आता ओपन बैलगाड्यांची शर्यत ठेवलेली आहे आणि ती शर्यत आपली गेल्या दोन तीन वर्षामागे आपण भव्य निमंत्रित बैलगाडा शर्यत अशी घेत होतो. तर त्याच्यामध्ये निमंत्रित गाडी केलेल्या आहेत. मोठ्याले बैलगाडीच्या बैलगाड्यांचा भाग आहे, बैलगाडा मालकांचाही भाग आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि आपल्या नियमाटीत असं आहे की आपण पहिल्या दिवशी आपला भैरवनाथ महाराज यंत्र हरतुरे असल्यामुळं आपण नऊला घाट चालू करतो सकाळी आणि दुसऱ्या दिवशी आठला घाट चालू होईल.
हम्म.
आणि कुणाचाही टोकन मध्ये घेतला जाणार नाही. पहिल्या दिवशी जे टोकन आपण दिले जे गेलेले आहेत, देणार आहेत, ते पहिल्या दिवशीच पळवले जाणार आणि दुसऱ्या दिवशी जे टोकन आपण देणार आहेत ते दुसऱ्या दिवशीच घेतले जाणार आहेत. आणि ज्याचा टोकन ज्या नियमाप्रमाणे येणार आहे त्याच टोकनला त्याच न- नुसार घेतले जातील. त्यांचा आधी माधी असं म्हणजे समजा सकाळी त्याचा टोकन आहे तर संध्याकाळी आला तर तो आम्ही घेणार नाही. जो दुसऱ्या दिवशी आहे तो दुसऱ्या दिवशीच घेतला जाणार आहे. दुसऱ्या दिवसाचा जरी पहिल्या दिवशी आला तर ते होणार नाही, कारण आम्ही दोन तीन वर्षामागे हे हेच करतो आलेलो आहे. आणि आमच्याकडे नियम अटी या कडक राहतात. घड्याळ असेल किंवा मग निशाणवाले असेल, आम्ही बा- बाहेरनच बोलवतो, म्हणजे जे सप- इतर घाटांवर प्रख्यात आहेत नाही का असे.